सुरक्षिततेला धोका, पथदिवे बसविण्याची मागणी. आजरा ते बुरुडे रस्ता कायम अंधारात. स्मार्ट मीटरप्रश्नी ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा.
आजरा महागाव मार्गावरील संताजी पुलापासून बुरुडे गावाजवळील ओढ्यापर्यंतचा रस्ता कायम अंधारात बुडालेला आहे. मोठ्या वडाच्या झाडामुळे रस्त्यावर गडद अंधार पसरतो. त्यामुळे प्रवासी, पादचारी आणि सकाळ संध्याकाळ फिरणारे नागरिक जीव मुठीत धरून ये जा करत असून अपघाताचा धोका कायम आहे. पथदिवे बसवण्याची मागणी नागरिकांनी अनेकदा केली, मात्र संबंधित विभागानं याकडे दुर्लक्ष केलंय. या पार्श्वभूमीवर आजरा रहिवासी अन्याय निवारण समिती आणि बुरुडे ग्रामस्थांनी महावितरण उपविभाग आजरा येथील उपकार्यकारी अभियंत्यांना निवेदन सादर केलं. ग्रामपंचायतीमार्फत आवश्यक पूर्तता करून तातडीनं पोल उभारणी आणि वीजवाहक तारांची जोडणी करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली. दरम्यान तालुक्यात सुरू असलेल्या स्मार्ट मीटर बसवण्यालाही ग्रामस्थांचा कडवा विरोध होत आहे. स्मार्ट मीटर चुकीचं जास्त युनिट दाखवत असून भविष्यात हे मीटर जबरदस्तीनं प्रीपेड स्वरूपात बदललं जाणार असल्याची भीती व्यक्त करण्यात आली. ग्राहकांच्या शंका दूर न करता स्मार्ट मीटर बसवण्याचा हट्ट सहन केला जाणार नाही, असा इशारा ग्रामस्थांनी दिला. तहसीलदारांच्या उपस्थितीत बैठक घेऊन शंका निरसन न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल, असा ठाम इशारा आजरा रहिवासी अन्याय निवारण समिती आणि ग्रामस्थांनी दिलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.